तुकोबाराय येत नाही, येत नाही तुकोबाराय. काय भगवंताला असं वाटलं, मला गेलं पाहिजे, मला गेलं पाहिजे. एवढा विश्वाचा मायबाप परत गुरूंच्या रूपामध्ये आणि निळोबारायांच्या आणि समोर उभा राहिला. निळोबा, मी आलो तुझ्याकरता आलो मी. निळोबाने डोळे उघडले. नाही, आवडती व्यक्ती जर नाही समोर आली काय होते आपल्याला? नाही, दुःख होतं का आनंद होत आहे? आवडती व्यक्ती जर आली तर दुःख होत आहे. आवडती आली पाहिजे आपल्याकडे, तेव्हा आपल्याला आनंद प्राप्त होतो. बघितलं निळोबा म्हणले, इकडे कुठं आला तू, इकडे कुठं आला तू? कुणाला म्हणले? विश्वाचा माय, विश्वाचा माय बाप आहे. त्याला काय म्हणले, कुठं आला इकडं? अरे मी तुला भेटी करता आलो, तुझ्या भेटी करता आलो. अरे पण म्हणजे तुला माहिती का मी कुणाची वाट बघायला तो? तुझं ते कोणी बोलाविले, तुझ लागी येथे कोणी बोलाविले,
तुझ लागी येथे कोणी बोलाविले, तुझ लागी येथे कोणी बोलाविले.
प्रार्थिल्या वासोनी आलासी का, प्रार्थिल्या वासोनी
आलासी
तुझ लागी
कोणी बोलाविले, तुझ लागी येथे कोणी बोलाविले, तुझ लागी येथे कोणी बोलाविले, तुझ लागी येथे कोणी बोलाविले.
निळोबाराय म्हणले, तुला काय बोलिलं का कोणी? आमच्या घरी निरोप आला का? नाही रे म्हणले, पण तू तुकोबराचा धावा करायला मला सहन होईना, काय करू मी, काय करू मी, म्हणून आलो रे. बरं, तो गुरुला भेट देऊन काय करणार आहे? माझ्या भेटी करता गुरु आहे ना, मग मी चालू ना तुझ्याकडं. नाही म्हणले, देवा मला तुझी भेटीची गरज नाहीये, माझ्या सद्गुरूंनी मला हाताला धरून तुझ्याकडे आणलं पाहिजे, तुझ्याकडे आणलं पाहिजे. मी एकटा नाहीये, माझ्या सद्गुरूंनी पाहिजे, हा माझा देव आहे, सद्गुरूंनी म्हणलं पाहिजे.
सद्गुरू म्हणजे करवले. करवली कोणती आहे? चार पाच मुलं झालेली बरं का, म्हणजे अनुभवी अनुभवी. पहिल्यांदा आणि मुलगी जर लावायला आपण वाटत म्हणजे ती एटी जाती झाल्यानंतर बरं का, एकटीच लावायची असते पुन्हा आता. पण लावित असताना संकट कोण लावतो आपण तिच्या? नाही, पोरगी लावता का लेकरवाली बाई लावता? कोण लावता? लेकरवाली बाई असते. ते समज सांगते बरं का, माघारी बोलू नकोस, सासूला सेवा कर, कुणालाही माघारी बोलू नकोस. समज सांगते, कितीही मालिक असला तरी त्याला माघारी बोलू नकोस, किती बी बडविलं तरी नको म्हणू नकोस. बरे नाहीये. आता अधिकार आहे तुम्हाला बोलण्याचा, तुम्ही सुज्ञ झालात आता. काय कशामुळे आहे तुम्हाला बोलण्याचा अधिकार आहे. हाताला धरते मुलीच्या आणि उंबारट्यापर्यंत जाते, उंबारट्यापर्यंत जाते आणि उंबारट्याप्रती गेल्यानंतर असा हात ठेवते, म्हणते बाळा जातो, तुझा मालक आहे आता, मध्ये जात नाही ते. तिचं नाव करवले आहे. हाताला धरतात श्रीगुरु आणि दरवाजा पर्यंत नेतात. का नेतात? हे बघ, हा हा देव आहे, हा देव आहे. रुक्मिणीला सुद्धा कळाला नाही देव बरं का, रुक्मिणीला कळाला नाही देव, अर्धांगी आहे. रुक्मिणी माता ववाळायला गेल्या त्यांना. ओ वाळू गे माय गेले द्वारिके, जिकडे पाहे तिकडे चतुर्भुज सारिके. ओ वाळू मी गेले माय सारंग धरा, जिकडे पाहे तिकडे चतुर्भुज परिवारा. ओ वाळू मी गेले माय सकया माजारी, जिकडे पाहे तिकडे चतुर्भुज नरनारी. आपण काय केलं म्हणजे ही रूपच घेतले तर म्हणजे कुणाला कुणाला ओळखली? नामामध्ये आई त्या दुसरं कोणी ओळखीत नाही, मी ओळखीत त्याला. वैजयंती माळ गळा श्रीवत्सरांज विश्वनामायणे दाविली. ओ वाळून गेले माय गेले द्वारके, ओ वाळून गेले माय गेले द्वारके,
ओ वाळून गेले माय गेले द्वारके, ओ वाळून गेले माय गेले द्वारके.
जिकडे दावे तिकडे चतुर्भुज सारिके बोला. वाळून गेले माय
गेले द्वारके, ओवाळून गेले आज गेले द्वारके, ओवाळून गेले माय गेले द्वारके, ओवाळून गेले माय गेले द्वारके.
विष्णुदास नामा येणे दाविली खूण. आणि बघितलं आई, हा ही तर हा याला बाबाला तुम्ही आता, याला बाबाला बोटाला धरलं. जगाच्या मालकाची पत्नी होती ते, बोटाला धरलं आणि सांगितलं हाय ते गुरुने सांगितलं पाहिजे हा देव आहे म्हणून, बरं का. हा तुम्ही सांगून उपयोग नाहीये. नाही, तुम्हाला दहा तोळेची.